आज बदलापूरमध्ये कालचा जो प्रकार घडला आणि त्याच्यापूर्वी दुर्दैवानं अल्पवयीन शाळकरी मुलींच्या वरती जो अतिप्रसंग शाळेमध्ये घडला, त्या सगळ्या अनुषंगानं मी प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी चर्चा केली. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, शिक्षण विभागाचे अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सर्व वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी होते. आपल्याला सगळ्यांना झालेली कारवाई माहिती आहे. पहिल्यांदा मी सांगतो की हा प्रकार अत्यंत दुर्दैवी, घृणास्पद, निंदनीय आहे. या प्रकरणामधला आरोपी आपण अटक केलेला आहे आणि त्याची पहिली पोलीस कस्टडीची मुदत संपल्यानंतर मला आज आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की दुसरी सुद्धा पोलीस कस्टडी पुढच्या पाच दिवसाची त्याला कोर माननीय न्यायालयाकडनं मिळालेली आहे. खोलवर त्याची चौकशी सुरू आहे. आज मी अधिकाऱ्यांना, विशेषतः जिल्हाधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की जेव्हा ही माहिती काढली तेव्हा तो कर्मचारी हा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा होता. आउटसोर्सिंग जी एजन्सी केलेली होती त्या आउटसोर्सिंग एजन्सीतला तो माणूस होता. पण तरीसुद्धा मी आता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, वसतिगृह, प्रायव्हेट क्लासेसवाले असे ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थिनींचा, महिलांचा, मुलींचा संबंध येतो जाण्याचा, अशा ठिकाणी जर शासकीय परीक्षा वगैरे घेऊन नेमलेले कर्मचारी असतील त्या व्यतिरिक्त आउटसोर्सिंग जिथं जिथं करतात त्यांना पोलीस व्हेरिफिकेशन कंपल्सरी करा, अशा पद्धतीचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आजच आम्ही या ठिकाणी काढतोय आणि सगळ्या आस्थापनांना ते आदेश कंपल्सरी केले जातील. आठ दिवसात त्याची अंमलबजावणी ज्या आस्थापना करणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई सरकार इथून पुढे करेल. नंबर एक. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी मी माहिती काढली तर सी सी टी व्हीचं फुटेज अजून तरी उपलब्ध झालेलं नाही शाळेमधलं. हा शाळेचा शंभर टक्के हलगर्जीपणा आहे. शाळेच्या व्यवस्थापक मंडळानं किंवा तिथल्या मुख्याध्यापकनी daily C C T V त्यांच्या ऑफिसमध्ये ऑब्झर्व होतोय का, C C T V footage त्यांना बघायला मिळतंय का, हे बघणं गरजेचं आहे. तरीसुद्धा आपण शिक्षण विभागामार्फत मुख्याधि मुख्याधि मुख्याध्यापक, एक शिक्षक, ज्या महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली त्या यांच्यावरती सुद्धा आपण तिथं निलंबनाची कारवाई या ठिकाणी केलेली आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोषीला फास्ट ट्रॅक कोर्टावरती घेण्याचे आदेश कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. सर्व वरिष्ठ अधिकारी I P S दर्जाच्या आरती सिंग नावाच्या जे अधिकारी आहेत त्यांना आपण या ठिकाणी एस आय टीचं प्रमुख नेमलेलं आहे. त्या स्वतः हा तपास पूर्ण या ठिकाणी करणार आहेत आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी विश्वासानं सांगतो की एकन एक बाब या गुन्ह्यामधली माननीय न्यायालयापुढं फास्ट ट्रॅक कोर्टापुढं आपण आणू आणि या नराधम आरोपीला शंभर टक्के फाशी कशी होईल या दृष्टीनं सगळ्या बाबी आम्ही न्यायालयापुढं आणू. दुसरी बाब, जी काल जो काल आंदोलनाचा प्रकार घडला बदलापूर रेल्वे स्थानकावरती, त्या प्रकरणामध्ये दुर्दैवानं आठ नऊ तास सार्वजनिक व्यवस्थेचा खोळंबा झाला. अनेक ज्येष्ठ नागरिकांना, अनेक ज्येष्ठ स्त्रियांना, अनेक रुग्णांना, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना सुद्धा या रेल रोकोचा फटका बसला आणि त्यांच्या सुद्धा प्रचंड मोठ्या अडचणी काल निर्माण झाल्या. या बाबतीत सुद्धा काल शासनानं जे काही नियमानुसार आपण गुन्हे दाखल करतो ते गुन्हे दाखल करायचे आदेश दिलेले आहेत. पण सकृतदर्शनी माझ्यासारख्या व्यक्तीला जे जाणवतंय ते या आंदोलनामध्ये माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे बॅनर्स लोकांनी तयार करून आणले होते आणि आत्ता जी माहिती मिळते आहे त्यानुसार स्थानिक बदलापूरच्या नागरिकांव्यतिरिक्त बाहेरून आलेले नागरिक किंवा बाहेरून आलेले लोक इंटेन्शनली म्हणजे जाणीवपूर्वक हे करण्यासाठी आलेले लोक अशी सुद्धा काही या ठिकाणी त्याच्यात सकृतदर्शनी आढळलेली आहेत. त्याची सुद्धा सखोल चौकशी करायचे आदेश मी पोलीस आयुक्तांना या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे अशा घृणास्पद घटनेचा ज्याचा निषेध सरकारनं केलाय, जी दुर्दैवी घटना आहे, या घटनेचं सुद्धा काही लोक राजकारण करून त्या आंदोलनामार्फत आणखीन काही वेगळा विचार लोकांच्या मनामध्ये घालायचं काम ज्यांनी कुणी केलं या सगळ्याची वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं चौकशी केली जाईल आणि जाणीवपूर्वक हे आंदोलन भडकवण्याचा जर कुणी प्रयत्न केलेला आढळून आलं तर त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही की गुन्हा घडला, पालक माझ्या माहितीनुसार मला जे ब्रीफिंग झालेलं आहे, पालक पहिल्यांदा शाळेमध्ये गेले, पालकांनी पहिल्यांदा शाळेमध्ये तक्रार केली आणि शाळेमधल्या तक्रारीमधनं काय झालं नाही म्हणून नंतर मग ते पोलीस स्टेशनमध्ये आलेले. आमच्या पोलिसांशी सुद्धा मी बोललो, पोलिसांनी सुद्धा त्या बाबतीत आता तक्रार दाखल करून घेताना थोडंसं ज्यांची तक्रार असती त्यांचं वय जर बघितलं त्या मुलींचं तर ते लहान आहे, पण तरी सुद्धा तात्काळ दाखल करायला पाहिजे होता. पण या सगळ्या खोलवर गोष्टीत न जाता आपण जो ठाणे प्रभारी अधिकारी होता तो त्याच्या कनिष्ठ एक अधिकारी, त्याच्यानंतरचा एक अधिकारी, असं असं एक वरिष्ठ अधिकारी, दोन कनिष्ठ अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये आपण माननीय मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी कालच आदेश दिलेले आहेत, त्यांना बडतर्फ सुद्धा केलेला आहे आणि त्यांची सुद्धा स्वतंत्र चौकशी या प्रकरणात केली जाईल.